काठोडा तांड्यात शॉर्टसर्किटने घरातील नगदी पाच लाख व धान्य, कपडे व संसारोपयोगी साहित्य जळाले. राठोड कुटुंबीय आले उघड्यावर; महसूल प्रशासनाने पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी, शेतकऱ्याची मागणी. औंढा नागनाथ तालुक्यातील काठोडा तांडा येथील वसंत चतरू राठोड यांच्या घरास शनिवारी रोजी दुपारी साडेबारा वाजे दरम्यान शॉर्ट सर्किटने अचानक लागलेल्या आगीत घरात ठेवलेले नगदी पाच लाख रुपये व धान्य, सोयाबीन, कपडे यासह इतर संसार उपयोगी साहित्य जळून दोन लाख असे एकूण सात लाख रुपयांचे नुकसान झाल्याने शेतकऱ्याचे कुटुंब उघड्यावर आले आहे. घरास आग लागली तेव्हा कुटुंब शेतात होते. आग लागल्याचे लक्षात येताच आजूबाजूच्या नागरिकांनी शेतकऱ्यास माहिती देत आग विझवण्याचा प्रयत्न केला. परंतु आगीत घरात ठेवलेले नगदी पैसे व धान्य, कपडे, कागदपत्रे यासह संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. महसूल प्रशासनाकडून तलाठी यांनी पंचनामा केला, परंतु महावितरणचा कोणताही अधिकारी या ठिकाणी आला नव्हता. दरम्यान प्रशासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वसंत राठोड यांनी केली आहे. घरावरील टिनपत्रे काढून आग विझवण्यासाठी विष्णू जाधव, सुभाष राठोड, गोपी राठोड, प्रदीप जाधव, सुंदर पवार, विनोद राठोड, अनिल राठोड, पृथ्वीराज राठोड, मुरली राठोड, आकाश जाधव यांनी शर्तीचे प्रयत्न केले. मात्र आग आटोक्यात आली नसल्याने घरासह पैसे, धान्य व संसारोपयोगी साहित्य जळाले. तहसीलदार हरीश गाडे यांच्या आदेशावरून महसूल विभागातील तलाठी अश्विनी भागडे यांनी पंचनामा केला. सदरील प्रकरण हे नैसर्गिक आपत्तीमध्ये येत नसल्याने विद्युत मंडळाने नुकसान भरपाई देण्याची मागणी वसंत चतरू राठोड यांनी महावितरणकडे केली आहे. News seven maharashtraसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
वसंत चंद्रू राठोड. अं, आमचं अं, लाईनीनं अं, घर जळालं, पाच लाख नगदी जळाले, नंतर दोन लाखाचं स- सोयाबीन हे सगळे जळाले. शासनानं आम्हाला काहीतरी मदत करावं, आम्ही परेशान आहे.
हां, बदल बदल.